मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं वादळ पुन्हा एकदा मंत्रालयावर धडकणार. 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीमधून लाखोंच्या संख्येने मनोज जरांगे पाटील हे मुंबईला निघणार आणि 29 ऑगस्टला आझाद मैदान मार्गे ते मंत्रालयावर धडक मारणार. मराठा आरक्षण ओबीसी मधूनच भेटलं पाहिजे अशी त्यांची प्रमुख मागणी होती. मागच्या वेळेस एकनाथ शिंदे यांनी वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी एक GR फडकवला होता, परंतु नंतर त्या GR मध्ये जे वचनं दिले होते तेच फिरवले आणि एक प्रकारे जरांगे पाटील यांचं आंदोलन मोडीत काढलं होतं गोड बोलून. यंदा मात्र जरांगे पाटील हे खूप तयारीने निघणार आहेत. ते डायरेक्ट आता 27 ऑगस्टला निघणार, गाड्यांचा ताफा घेऊन मुंबई गाठणार. मागच्या वेळेस प्रचंड प्रतिसाद जरांगे पाटील यांना भेटला होता. यंदा तसा प्रतिसाद भेटेल का नाही याच्यावरही अनेक पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. परंतु आज जी बैठक झाली अंतरवाली सराटी इथे लाखोंच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाजातील लोक उपस्थित होते या बैठकीत. आणि याच बैठकीमध्ये जरांगे पाटील यांनी आपली जे ऑगस्ट महिन्यामध्ये जे घोडदौड असणार आहे मंत्रालयावर त्याची सगळी रचना सांगितली आणि ही घोडदौड आता कशी असेल हे बघण्यासाठी महाराष्ट्र आता 29 ऑगस्टला वाट पाहत आहे. काय वाटते तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांचं जे हे आंदोलन आहे पुन्हा एकदा यशस्वी होईल की नाही होणार? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.